दिनांक अट्ठाईस जून दोपहर एक बजे स्थानीय मराठी पत्रकार संघ में अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद पुणे के तत्वाधान में अमरावती विभाग का पत्रकार परिषद का आयोजन किया गया, जिसमें आगामी तेईस जुलाई को अमरावती यूनिवर्सिटी में आयोजित संत गाड़गे बाबा राज्य स्तरीय मराठी साहित्य सम्मेलन की जानकारी दी गई.
नमस्कार, मी नंदकिशोर पाटील. आज पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. प पत्रकार परिषद ही अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद पुणे द्वारा अमरावती विभाग तसेच अमरावती जिल्हा या सर्व आयोजकांतर्फे क घेण्यात आली. या पत्रकार परिषदेचा उद्देश विषय होता तेवीस तारखेला तेवीस जुलै दोन हजार तेवीस रोजी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठामधील देशमुख हॉलमध्ये एक साहित्य परिषद मोठ्या लेवलची संत गाडगेबाबा मराठी साहित्य परिषद साहित्य संमेलन होत आहे. त्यानिमित्त एक पूर्ण महाराष्ट्रभरातून कवी लेखकांना एकत्रित केल्या जाईल. कवींचा हा महामेळावा असेल. यामध्ये त्याला आपण कुंभमेळावा म्हणू शकतो. यामध्ये कवी, लेखक, पत्रकार, शिक्षक हे सर्व एकत्र येतील आणि यामध्ये तुम्हाला म्हणजे जे तळागाळातील प लेखक आहेत, कवी आहेत, साहित्यिक आहेत, त्यांना एक व्यासपीठ अमरावती विद्यापीठाच्या सभागृहात उपलब्ध होणार आहे. यानिमित्त सकाळी त्या दिवशी सकाळी तेवीस तारखेला तेवीस जुलैला सकाळी ग्रंथदिंडी संत गाडगेबाबा समाधीस्थळ गाडगेनगर ते अमरावती विद्यापीठ एक ग्रंथदिंडी पायी ग्रंथदिंडी चालणार आहे. त्यानंतर प्रथम सत्र, द्वितीय सत्र, परिसंवाद अशी सर्व कार्यक्रमाची रूपरेषा आता ते जाहीर होईलच. तर या रूपरेषामधून आपल्याला हा एक भव्य महामेळावा इथं अमरावती जिल्ह्यामध्ये करायचा आहे.